हुपरीचे नाव बदनाम करण्याच्या हेतूनं पत्रकामध्ये सराफ व्यवसायासंदर्भात गैरसमज पसरवल्याप्रकरणी हुपरी सराफ व्यावसायिक संघ यांचं पोलीस स्टेशनला निवेदन. दैनिक पुढारीमध्ये काल हुपरी परिसरामध्ये बनावट दागिने तयार करण्याचा कारखाना आहे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध झाली होती व ही बातमी हुपरीचं नाव बदनाम करण्यास व हुपरीतील व्यवसायाला अडचणीत आणण्यासंदर्भामध्ये होती. अशी बातमी विनापुराव्यानिशी छापल्याबद्दल त्या वार्ताहराकडून माहिती घेऊन दोषी विरोधात हुपरी पोलीस ठाणे येथे कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात हुपरी सराफ व्यापारी संघ यांनी निवेदन दिलं. यामध्ये हुपरीतील चांदी उद्योग व सोने व्यापारी हे महागाई, उधारी, व्यापारातल्या अनियमितता, चांदी उद्योगावरील मंदीचं सावट अशा अनेक अडचणीतून मार्ग काढत हा धंदा सावरण्याचं काम करत असलेल्या हुपरीकर यांच्या बाबतीत प्रसिद्ध झालेली बातमी ही गावची बदनामी करण्यासंदर्भामध्ये सर्व सोशल मीडिया ग्रुपवरती चर्चा सुरू होती. त्यामुळे हुपरी सराफ व्यावसायिक संघ यांनी याबद्दल हुपरी पोलीस ठाणे यांना निवेदन देऊन संबंधित पत्रकाराकडून माहिती घेऊन दोषी व्यक्तींच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी अध्यक्ष शीतल पोद्दार, अच्युत कांदेकर, सतीश पोद्दार, संजय माने, कपिल पोद्दार, दीपक रणदिवे, अजित पोद्दार, संजय नायकवडे, चंद्रकांत पोद्दार, अनिल मानगावे, सातापा गायकवाड, योगेश पोद्दार, सचिन पोद्दार आदी पदाधिकारी उपस्थित होते.